Another round! Another round! Another round!
दारू ढोसून 100च्या स्पीडने गाडी चालवत एका महिलेला उडवल्यानंतर तो पुन्हा आणखी एक गाडीचा राऊंड मागत होता. आपल्यामुळे एका महिलेने जीव गमावलाय याचा काहीही पत्ता त्याला नव्हता. शुद्धीत नसलेल्या त्या अमीर बाप की बिगडी औलादने पुन्हा मला गाडी चालवायचे असा हट्ट रोडवरच सुरू ठेवला. मुळात गेल्या काही वर्षांमध्ये दारूच्या नशेत गाडी चालवत अपघात घडल्यामुळे कितीतरी लोकांचा मृत्यू झालाय. त्यातच Noida मध्ये आणखी एक असा प्रकार घडलाय जे बघूनच तुमची तळपायाची आग मस्तकात जाईल. माणसाचं मरण माणूसच किती हलक्यात घेतो हे तुम्हाला दिसून येईल. हे संपूर्ण नोएडा अपघात प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. पुण्याचं Porsche प्रकरण तर तुम्हाला माहितीच असेल. वेदांत अग्रवाल या 17 वर्षांच्या धनाढ्य पोराने दारूच्या नशेत पुण्यातल्या कल्याणी नगरमध्ये त्याच्या पोर्शे या लक्झरी कारने दोघांना जोरदार धडक दिली. त्या दोघांचाही मृत्यू झाला. त्याला अटक झाली. जेलमध्ये पिझ्झा बर्गर खायला मिळाला. पुढे 15 तासात जामीन मंजूर झाला. जामीन कशी मंजूर झाली तर त्याने एक 300 शब्दांचा निबंध लिहून दिला. यानंतर त्याच्या रक्ताच्या चाचणीत फेरफार झाली. त्यात काही अधिकाऱ्यांचं निलंबन झालं. त्याच्या बापाला अटक झाली. यानंतर त्याच्या आजोबांनाही अटक झाली. प्रकरण खूप गाजलं, नंतर थंडावलं. आता तो अल्पवयीन मुलगा कुठे आहे कोणाला काही माहित नाही. पण ज्या दोघांनी त्यात आपला जीव गमावला त्याच्या घरी अजूनही शोक सुरू आहे. हे प्रकरण झालं न झालं की आणखी एक भयानक अपघात देहरादूनमध्ये घडला. दारूच्या नशेत 6 युथ 150च्या स्पीडने गाडी चालवत होते. यानंतर त्यांनी एका ट्रकला ठोकलं. हा अपघात इतका खतरनाक होता की अक्षरशः 3 जणांची मुंडकी तुटून 30 मीटर लांब पडली होती. यानंतर जे मगाशी सांगितलं ते अनदर राऊंड वालं प्रकरण. त्या महिलेला उडवल्यानंतर तो तरुण अनदर राऊंड ओरडत गाडीच्या बाहेर आला. यानंतर त्याला बाहेर पब्लिकने चांगलाच तुडवला. जेलमध्ये गेल्यानंतर तो म्हणतो की मी दारू प्यायलो नव्हतो, आमची गाडी खड्ड्यात गेली, नंतर माझा बॅलन्स बिघडला आणि हा अपघात घडला. पण कोणता माणूस एकाला जीवे मारून नंतर गाडीतून खाली उतरून जोर जोरात ओरडत आणखी एक राऊंड मागतो, हा संशोधनाचाच विषय. आता नोएडाच्या प्रकरणावर येऊया. आलिशान गाडी असली की ती फुल स्पीडमध्ये चालवावी हाच धनाढ्यांच्या पोरांचा फंडा असतो. पण त्यासाठी भारतातले रस्ते अशा गाड्यांसाठी आहेत का याचा विचार अनेक लोक करत नाहीत. अपवाद हायवे. 30 मार्चला संध्याकाळी Noida मध्ये एका lamborghini कारने रस्त्याच्या कडेला काम करणाऱ्या 3 मजुरांना उडवलं. 5 करोडची गाडी 140 किलोमीटरच्या स्पीडने दीपक नावाचा अतिश्रीमंत तरुण चालवत होता. अपघातानंतर त्याची गाडी रस्त्याच्या कडेला वळली. यानंतर काही मजूर त्याच्याजवळ आले आणि त्यांनी विचारलं, क्या भाई ज्यादा स्टंट सीख लिए हो? यानंतर तुमको पता है या कितने लोग मर गए, असाही प्रश्न त्या मजुराने विचारला. यानंतर ड्राईव्ह करणाऱ्या दीपकने अगदी कॅज्युअली विचारलं,
मर
तो क्या?
हे त्याने इतक्या हलक्यात विचारलं की अपघात घडलाच नाही किंवा कोणती तरी सुपर पॉवर त्याच्या मागे होती. सुदैवाने कोणाचा जीव गेला नाही, पण दोन मजुरांचे पाय फ्रॅक्चर झाले. हा फोटो तुम्ही पाहू शकता. पोलिसांनी तक्रार दाखल केली, पण इथे हाय प्रोफाईल माणसांनी कोणाला उडवलं, कोणाचा जीव घेतला तरी फेरफार करून कसं तरी त्याला सोडवायला पूर्ण यंत्रणा कामाला लागते. जखमी झाले तर कोणी अशा केसेस सिरियसली घेणारच नाहीत. काही सोशल मीडिया युजर्सचं म्हणणं आहे की तो नशेत नव्हता, त्यात कोणाचा जीव गेला नाही आणि दुसरं म्हणजे त्याने पॅनिक होऊन कोई मर गया क्या असं विचारलं. मग इथे जीव जाणं आणि तो नशेत असणं महत्वाचं आहे का असा प्रश्न उपस्थित होतो. प्रश्न आलिशान गाडीची रेस लावणं आणि त्या स्पीडने चालवणं हा आहे. त्यामुळे भारतात भविष्यात असे कितीतरी प्रकरणं घडत राहणार. लोक 2 दिवस त्यावर चर्चा करणार, पुन्हा विसरणार. पण याला आळा बसवण्यासाठी सरकार काही कडक कायदे काढतंय का, हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.